पश्चिम महाराष्ट्र जो काँग्रेसचा आणि नंतर पवारसाहेबांचा गड मानला गेला, तिथे दहापैकी सहा जागा महाविकासच्या आल्या, चार जागा आमच्या आल्या. एक आणखीन आली असती, हां म्हणजे ती कुठलीही येऊ शकली असती, एक आणखीन आली असती तर पाच पाच झाल्या असत्या. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या मतदानात आम्हाला महाविकासपेक्षा दोन लाख मतं जास्त आहेत. त्यामुळे काही पिछेहाट वगैरे झालेली नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले आम्ही जिंकलेली आहे, सातारा आम्ही जिंकले, पुणे आम्ही जिंकले, मावळ आम्ही जिंकलेले आहे. आणि त्यामुळे पिछेहाट वगैरे काही झालेली नाही. दोन लाखांनी आम्ही जास्त. मगाशी म्हटल्याप्रमाणे वर्षानुवर्ष पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा गड असूनही एकोणीसला सुद्धा राष्ट्रवादी आणि काँग्रेस मिळून असणाऱ्या संख्या आणि शिवसेना आणि आम्ही महायुती असणाऱ्या संख्या ही जवळजवळ एकमेकाला घासून आहे. ती घासणं सोडा, यावेळेला आम्ही दोन पावलं पुढे जाऊ. म्हणजे अठ्ठावन्न जागा साधारणतः या मतदारसंघाला असतात. मी दोन टर्म ह्या मतदारसंघाचा पुणे पदवीधरचा आमदार होतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर धरलं जातं, कधी कधी नाशिक धरलं जातं, पण आमच्या आम्ही धरताना पश्चिम महाराष्ट्र पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर धरतो. अठ्ठावन्न विधानसभा येतात. त्या अठ्ठावन्न विधानसभांमध्ये त्यांच्या पंचवीस जागा असतील तर आमच्या एकवीस जागा आहेत. तर ह्या उलट वाढतील. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेला समजा भारतीय जनता पार्टीची एकही नाही, पण महायुतीची एक आणि सहयोगी पक्ष तीन असे चार होते. म्हणजे दहापैकी सहा चार होतो आम्ही, सहा ते होते. तर आता दहापैकी सहा सात इथपर्यंत आमची बदल जाईल. आता कसे तर दक्षिण आम्ही जिंकणार होतो, कसे तर कोल्हापूर उत्तर आम्ही जिंकणार होतो, कसे तर हातकणंगले आम्ही जिंकणार होतो. यावर तुमचं काही मत असेल तर मला सांगा, मग ते मी आकडेवारीने करेक्ट करतो. लोकसभेला संपूर्ण देशामध्ये संविधान बदलणार अशा प्रकारचं नॅरेशन असूनही हातकणंगले विधानसभेसारख्या राखीव मतदारसंघामध्ये सिटिंग काँग्रेसचा आमदार असताना सुद्धा आम्ही सतरा हजारने पुढे आहोत. चाळीस बेचाळीस हजाराचा जो बॅकलॉग आहे तो आम्ही सहा हजारापर्यंत खाली आणला. आता त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली, म्हणजे सहा हजाराचा बारा हजार, म्हणजे निगेटिव्ह बॅलन्स होऊन पॉझिटिव्हकडे आम्ही गेलोय. हा की अमितभाईंच्या उपस्थितीत प्रवेश असल्यामुळे माननीय देवेंद्रजी त्यातलं एक हाती सगळं बोलणं करतायत. तर आता ह्या क्षणी मला माहीत नाही की कोणाचा प्रवेश होणार आहे. असं आहे की ज्या वेळेला एकापेक्षा जास्त पक्ष असतात त्यावेळेला शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी सोडाच, पण एखाद्या छोट्या पक्षाने सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशीची तयारी करायची असते. राजकारणामध्ये कधी काय भांडण होईल आणि वेगळं लढावं लागेल सांगता येत नाही. चौदा दोन हजार चौदा त्याचं उदाहरण आहे. दोन हजार चौदाला जर आम्ही सगळ्या जागा लढाव्या लागतील अशी तयारी केली नसती तर दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी जागे आम्हाला उमेदवार देता आले नसते. पण आम्ही सगळ्या जागी उमेदवार देऊ शकलो आणि एकशे बावीस जागा जिंकू शकलो. याचं कारणच असं, एकशे तेवीस जागा, त्याचं कारणच असं की आम्ही सदा सर्व काळ शंभर टक्के शतप्रतिशत भाजप याचा प्रयत्न करतो. म्हणजे मग आम्हाला युती नको असते, युती हवी असते, पण युती आम्हाला आमच्या टर्म्सवर हवी असते. आणि आमच्या टर्म्स म्हणजे काय, तर दुसरा अन्याय करणार नाही. अरे बा वाजीब बोला यार, योग्य बोला यार. आणि मग वाजीब जे बोलत नाहीत त्यांच्याशी युती तुटते. आणि त्यामुळे पहिला मुद्दा असा की सगळ्यांनी सगळ्या मतदारसंघाची तयारी न करणं म्हणजे राजकीय दृष्ट्या मूर्खपणा आहे. सगळ्यांनी करत, राष्ट्रवादीने करत, सगळ्यांनी करत. आता मुद्दा आहे की जनसुराज्यसारखे जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या बाबतीमध्ये हे गृहीतच आहे की त्यांना तो जो त्यांचा सिटिंग मतदारसंघ मिळणार आहे. आता त्यांनी पण आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणं चुकीचं काय? मग आईसुद्धा रडल्याशिवाय देत नाही असं म्हणून मग एक दोन चार मतदारसंघामध्ये बोलून ठेवायचं. याचा अर्थ ते त्या वाढीव दोन चार जागा म्हणजे त्यांची जी सिटिंग आहे त्याच्यात कोणाचं दुमतच नसतं, पण वाढीवमध्ये त्यांनी म्हणायचं असतं, शक्य झालं तर द्यायचं पण असतं. आणि त्यामुळे त्यांनी वेगवेगळे मतदारसंघ घोषित केले याचा अर्थ ते त्यांना मिळाले, याचा अर्थ ते त्याच्यात अडून बसतील, असं विशेषतः विनय कोरेंच्या बाबतीत तर कधीच होणे शक्य नाही. मुळात बावनकुळे नावाच्या कोणा नावाला, सुधीर मुनगंटीवार नावाच्या कोणा नावाला तो भूखंड दिला जात नाही. ते देवस्थान हे त्या नेत्याशी जोडलं जातं म्हणून तुम्ही म्हणा की बावनकुळेंना दिला, पण बावनकुळेंच्या तिथे कोणाला दिला तर कोराडी देवीच्या, म्हणजे ज्याला संपूर्ण विदर्भामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये मोठं महत्त्व आहे. म्हणजे राष्ट्रपती महोदय आल्यानंतरही ज्याने इच्छा व्यक्त केली की कोराडी देवी दर्शन घ्यायचं आहे, अशा ठिकाणी एखादा दिला गेला तर तो, मी तीन वर्ष महसूल मंत्री होतो, महसूलच्या नियमाप्रमाणे दिला जातो. त्यात सगळे नियम असतात, एक जाहिरात द्यायची असते, कोणाला प्लॉट हवा आहे विचारायचं असतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा सरकारी हिशोबाने नजराणा द्यायचा असतो. कधी कधी ते काम खूप महत्त्वाचं असेल तर नजराणा रद्द करण्यासाठी कॅबिनेटमध्ये आणायचं, ही सगळी लिगल प्रोसिजर आहे. हा एक काळ स्वतःच्या शिक्षण संस्थांना, स्वतःच्या साखर कारखान्यांना, स्वतःच्या सूतगिरण्यांना किती प्लॉट दिले आहेत. मी महसूल मंत्री असताना याला चाप लावला, माझ्या तीन वर्षाचा महसूल मंत्रीच्या खात्यामध्ये एक इंचही जमीन कोणाला दिली नाही. जी दिली गेली ती चांगल्या कामासाठी दिली गेली, ज्या चांगल्या कामासाठी दिली गेली त्याची प्रोसिजर फॉलो झाली. ॲट the most म्हणतात इंग्लिशमध्ये, अधिकाधिक त्यांना समाधान मिळण्या एवढे सोडवण्याचा खूप आटाकोटी आट आटोकाट प्रयत्न चालला आहे. परवा जे तीन रिटायर जजची कमिटी अपॉइंट केलेली आहे, एक तर रिटायर जज जे उत्तर प्रदेशचे चीफ जस्टिस होते भोसले, जे सहज माहिती असावं म्हणून माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले जे चिरंजीव आहेत, एक गायकवाड साहेब जे ज्यांच्या काळात पहिल्यांदा आरक्षण मिळालं असे मागास आयोगाचे अध्यक्ष रिटायर जज गायकवाड, आणि कुणबी दाखले देण्यासाठी सुकरता यावी यासाठी रिटायर्ड जज शिंदेंची कमिटी अपॉइंट केली. या तीन जणांची कमिटी जी आहे त्यांना इंडिपेंडंट काम आहेत, पण तिघांनी मिळून ह्या सगळ्याचा अभ्यास करायचा. त्यांच्याबरोबर पहिली बैठक झाली किंवा अनेक बैठका झाल्या, त्यातली सघन अधिक वेळाची बैठक झाली अगदी परवा मी आणि शंभूराज देसाईंच्या उपस्थितीमध्ये. त्या बैठकीमध्ये काही सोल्युशन्स आली आहेत. रिटायर्ड जज भोसले विदेशात होते, त्यामुळे तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता हे तिघेही एकत्र असताना त्यात भोसले साहेब बहुधा आज उद्याकडे येतील, त्यामुळे ते आधी बसून आम्ही जो प्रस्ताव मांडलेला आहे त्या प्रस्तावावर खूप लीगल विचार करतील. संध्याकाळी पाचला त्यांच्याबरोबर बैठक आणि संध्याकाळी सातला मंत्रिमंडळातल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली काही प्रमुख मंत्र्यांबरोबर बैठक होऊन जवळजवळ तीस तारखेला यातली सगळ्या समाजांना समाधान देणारी सोल्युशन्स इव्हॉल्व होतील. इव्हॉल्वला मला मराठी शब्द काय तर ठरतील, निर्णय देतील असा मला विश्वास आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.